आपण पाहत आहात Satyadarshan News.
आषाढी एकादशीच्या आधीच राज्य सरकारकडून वारकऱ्यांना मोठं गिफ्ट. आषाढी एकादशीला अवघ्या 2 दिवसावर असताना राज्य सरकारने वारकऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. परंपरेने महिन्याची वारी करणाऱ्या राज्यातील वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. यामुळे वारकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळाच्या वतीने शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. वारकरी महामंडळाचं मुख्यालय हे पंढरपुरात असणार आहे. या मुख्यालयात प्रशासकीय सेवेतील अधिकारी किंवा निवृत्त अधिकाऱ्यांची महामंडळावर व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. त्यासोबतच या महामंडळाचं भाग भांडवल 50 कोटी इतके असणार आहे. यासोबतच कीर्तनकारांना आरोग्य विमा कवचही दिलं जाणार आहे, असे या शासन निर्णयात म्हटले आहे. सर्व पालखी मार्गांची सुधारणा, स्वच्छता, आरोग्य निवारा आणि सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून त्यांचे नियोजन केले जाणार. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा विमा संरक्षण कवच, वारकरी भजनी मंडळाला भजन आणि कीर्तन साहित्यासाठी टाळ, मृदंग, वीणा आदी अनुदान दिले जाणार आहे. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना लागू केली जाणार. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताई नगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त्य ऋषी, संत सावतामाळी समाज मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर व इतर तीर्थक्षेत्रांचा विकास केला जाणार. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्याबाबतची कार्यवाही देखील केली जाणार.